बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. छगन भुजबळांनी अजून संपर्क केला नसला तरी छगन भुजबळ अधूनमधून माझ्या संपर्कात असतात, असं माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. तर नाराज लोकांना आता आमची भूमिका योग्य वाटते, असंही त्यांनी नागपुरात माध्यमांशी बोलताना म्हटलंय. उद्धव ठाकरे पुढे बोलताना म्हणाले की विरोधी पक्षनेता ठरवायला आणखी थोडा वेळ घेतला तर काय हरकत आहे. भुजबळांसह अनेकांच्या बाबतीत मला वाईट वाटतं. काही जणांचं जॅकेट वाट बघत असतील, अशा लोकांबद्दल मी सहानुभूती व्यक्त करतो. अजित पवार कुठे आहे हे पहाटे बघा, असा टोलाही त्यांनी यावेळी बोलताना लगावलाय. उद्धव ठाकरे म्हणाले की या सरकारची झाली आहे दैना म्हणून भुजबळांचा वहा नहीं रहना हे अगदी बरोबर आहे. भाजपच्या काळात संविधान आणि लोकशाहीचे धिंडवडे निघत आहेत. शपथविधीच्या पासवर राजमुद्रा नसल्याच्या प्रश्नावरून त्यांनी सरकारवर टीकास्त्र डागलंय. उद्धव ठाकरे म्हणाले की लोकशाहीत मतदानाची प्रक्रिया ही पारदर्शक असली पाहिजे. त्याशिवाय वन नेशन वन इलेक्शन अर्थात एक देश एक निवडणूक हे होता कामा नये. वन नेशन वन इलेक्शनच्या आधी निवडणूक प्रक्रिया पारदर्शक झाली पाहिजे. माझं तर असं स्पष्ट मत आहे की निवडणूक आयुक्त हे देखील निवडणुकीतून निवडले गेले पाहिजेत. अदानींचा मुद्दा असो किंवा देशातली आणखी काही महत्त्वाचे विषय असो, त्यावरून लक्ष भरकटवण्यासाठी किंवा दिशाभूल करण्यासाठी वन नेशन वन इलेक्शन हा विषय आणला जातोय. उद्धव ठाकरे म्हणाले की परभणी आणि बीडबद्दल जर आज मुख्यमंत्री उत्तर देणार असतील तर कारवाई कधी होणार? आमचे विरोधी पक्षनेते तिथं जाऊन आले पण त्या लोकांना न्याय मिळत नाही. हे असे प्रकार होतातच कसे, असा सवालही ठाकरेंनी उपस्थित केलाय. छगन भुजबळ यांनी शिवसेना फोडली, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, त्यानंतर आता ते देवेंद्र फडणवीस यांच्या अंगावर ओबीसी घालतील, त्यानंतर फडणवीस यांना पुन्हा जेलमध्ये डांबतील, असा दावा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. छगन भुजबळ हे भांडण विकत घेणारे नेते असल्याचा टोलाही जरांगे यांनी यावेळी हाणला. राज्य मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे छगन भुजबळ चांगलेच नाराज झाले. त्यांनी या प्रकरणी थेट राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडण्याचा इशारा दिलाय. या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे यांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय. ते म्हणाले, छगन भुजबळ कुठेही जात नाहीत, ते दुसरीकडे कुठे गेले तर ते जेलमध्ये जातील. त्यांनी शरद पवारांचा पक्ष फोडला, शिवसेनाही फोडली, आता ते देवेंद्र फडणवीस यांच्या अंगावर ओबीसी घालतील. मंत्रिपद मिळालं नाही म्हणून ते ओबीसींवर अन्याय झाल्याचं सांगतायत, पण ते गेल्या वेळी मंत्री नव्हते का? ते आणखी किती दिवस ओबीसींचे खाणार? छगन भुजबळ यांचं पूर्वीपासूनच असंच आहे, ते कामातून गेले, त्यांना मंत्रिपद द्यायचं की नाही हा सरकारचा विषय आहे. मी त्यांना ते देऊ नको असं म्हणालो का? ते ओबीसी नाराज असल्याचा दावा करतात, पण तसं नाही, एकही ओबीसी व्यक्ती नाराज झाला नाही. ते कुठवर ओबीसींच्या जीवावर राजकारण करणार? त्यांना काही मिळालं नाही की ते ओबीसींना काहीच मिळालं नसल्याचा दावा करतात. त्यांनी आपलं वय ज्येष्ठत्व पाहून सर्व जाती धर्मांना धरून राहिलं पाहिजे. राज्यात ते एकटेच ओबीसी नेते आहेत का? त्यांनी ओबीसींना भांडण लावल्याशिवाय दुसरं काय दिलं, असं मनोज जरांगे म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धनंजय मुंडे यांनी मंगळवारी प्रथमच संतोष देशमुख हत्याकांडावर भाष्य केलं.
या बाबतीमध्ये त्यांच्या जे मयत संजय देशमुख आहेत त्यांच्या सख्ख्या भावानी धनंजय देशमुखांनी स्वतः स्टेटमेंट केलेलं आहे. ते स्टेटमेंट केल्यानंतर अशा अतिशय घाणेरड्या घटनेमध्ये माझा संबंध लावणं म्हणजे यांना कुठंतरी या बाबतीत राजकारण आणायचं आहे. मुळामध्ये हा विषय आता सभागृहात आणला आणि आदरणीय मुख्यमंत्री स्वतः यावरती ही घटना का झाली, कशी झाली, याला काय कारण आहेत, कोण जिम्मेदार आहे, आत्तापर्यंत काय चौकशी झाली आहे, किती आरोपी अटक झालेत, किती आरोपी अटक व्हायचे राहिलेत, याबाबतचा सविस्तर शासनाकडून जबाबदारीपूर्वक आदरणीय मुख्यमंत्री महोदय निवेदन करणार आहे. तोपर्यंत आपण थांबावं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री छगन भुजबळ राज्य मंत्रिमंडळात संधी न मिळाल्यामुळे चांगलेच नाराज झालेत. त्यांनी यासंबंधी आपल्याला मंत्रिपद नाकारणाऱ्याचा शोध घ्यावा लागेल असं नमूद करत हा मंत्रिपदाचा नव्हे तर माझ्या अवहेलनेचा प्रश्न असल्याचं ठणकावून सांगितलं. त्यामुळे ते अजित पवारांची साथ सोडण्याचा निर्णय घेणार का असा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चिला जातोय. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारात छगन भुजबळ यांना संधी मिळाली नाही, त्यामुळे ते चांगलेच नाराज झालेत. त्यांनी सोमवारी पत्रकारांशी बोलताना जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं विधान करत राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देण्याचे संकेत दिले होते. त्यानंतर मंगळवारी त्यांनी समता परिषदेच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर पुन्हा एकदा तसे विचार व्यक्त केले. ते पत्रकारांशी बोलताना म्हणाले, माझी माझ्या सहकाऱ्यांसोबत बैठक झाली, त्यात त्यांनी आपलं दुःख आणि उद्विग्नता व्यक्त केली. मी सुद्धा त्यांना मागील 5-6 महिन्यांपासून म्हणजे लोकसभा निवडणुकीपासून जे काही घडलं त्याची माहिती दिली. आता आम्ही मतदारसंघात जाऊन तेथील जनतेशी संवाद साधू, त्यानंतर महाराष्ट्रातील आमच्या कार्यकर्ते, ओबीसी आणि समता परिषदेच्या लोकांचा विचार जाणून घेऊ. पण सर्वांच्या मनात राग आहे, निराशा आहे. मी सर्वांना असंस्कृतपणे काही बोलू नये अशी विनंती केली आहे. शिवीगाळ किंवा चप्पलमार आंदोलन आदी गोष्टी न करण्याची विनंती केली आहे. कार्यकर्त्यांना लोकशाहीच्या माध्यमातून आपले विचार मांडण्याचा अधिकार आहे, पण तसं करताना शब्द जपून वापरावेत असं छगन भुजबळ म्हणाले. खाते वाटपाबाबत कुठलाही तिढा नाही, याबाबत 2 दिवसात निर्णय होणार असल्याचं मंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय. सरकार विरोधकांना उत्तर द्यायला सक्षम असल्याचा दावा देखील त्यांनी केलाय. मंत्रिमंडळ विस्तार झाला असला तरी अद्याप खाते वाटप जाहीर झालेलं नाही, यावरून सत्ताधारी पक्षावर विरोधक टीका करतायत. या टीकेला सामंत यांनी प्रत्युत्तर दिलंय. राज्यात मंत्रिपदावरून वाद सुरू असल्याची चर्चा सुरू आहे. यात मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 2 दिवसात खाते वाटप जाहीर करणार असल्याचं म्हटलं होतं. त्याचाही आज दुसरा दिवस आहे, त्यामुळे खाते वाटप कधी याची देखील चर्चा सुरू आहे. यावर देखील सामंत यांनी आज जाहीर होण्याची आम्हाला देखील अपेक्षा असल्याचं म्हटलंय. आज संध्याकाळपर्यंत खाते वाटप जाहीर होईल असं देखील सामंत यांनी म्हटलंय. छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांच्याबाबत योग्य निर्णय त्यांच्या पक्षाचे नेते अजित पवार घेतील. मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नेत्यांबद्दल बोलणं योग्य नाही. भुजबळांची नाराजी हा त्यांच्या पक्षांतर्गत मुद्दा आहे, मात्र महायुती म्हणून याबाबत अजित पवार नक्कीच योग्य निर्णय घेतील असं देखील उदय सामंत यांनी म्हटलंय.
तानाजी सावंत आणि विजय शिवतारे हे आम्हाला देखील ज्येष्ठ आहेत, ते देखील मंत्री होते. त्यांना लवकरात लवकर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बोलवून घेतील आणि त्यांची समजूत काढतील. त्यामुळे त्यांच्या मनात इतर कोणताही विचार नसेल याची आम्हाला खात्री आहे, असं देखील उदय सामंत यांनी म्हटलंय. केवळ 11 ते 12 मंत्री करताना नेत्याचा देखील कस लागतो, असं देखील सामंत यांनी म्हटलंय. मी जरी काम केलं नाही तरी माझं देखील मंत्रिपद काढून घेतलं जाऊ शकतं. त्यामुळे आम्ही देखील जनतेला अभिप्रेत असं काम केलं पाहिजे. शिवसेनेच्या सर्व आमदारांना सोबत घेऊन काम करायला हवं आणि महायुतीला न्याय मिळेल असं काम करायला हवं, असं देखील उदय सामंत यांनी म्हटलंय. विधानसभेचे विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी अर्ज मागणीपत्र हे द्यावेच लागते. ते विधानसभा अध्यक्षांना दिले की मग त्यावर ते काय निर्णय घेतात यावर भाष्य करणं उचित ठरेल, असं म्हणत ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी विरोधी पक्षनेते पदावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. दरम्यान राज्याच्या विधानसभा विरोधी पक्षनेते पदाबाबत महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांमध्ये वेगवेगळा मतप्रवाह दिसून येतोय. यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून विरोधी पक्षनेतेपद मागण्याची गरज असल्याची भूमिका घेण्यात येते, तर दुसरीकडे शिवसेनेकडून अजित पवार, विजय वडेट्टीवारांच्या पक्षानं मागणी केल्यावरच त्यांना पदं मिळाली होती असं सांगण्यात येत आहे. विधानसभा विरोधी पक्षनेते पदाची मागणी आम्ही विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे ठेवली पाहिजे. मागणी ठेवल्यावर ते काय निर्णय घेतात यावर भाष्य करणं उचित ठरेल, असं ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी म्हटलंय. भास्कर जाधव म्हणाले की विरोधी पक्षनेते पदासाठी मागणी करावी लागते. आमचं सरकार पडलं तेव्हा अजित पवार यांनी तशी मागणी केली होती. जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष म्हणून तशी मागणी केली होती आणि त्यांना राज्याचे विरोधी पक्षनेतेपद देण्यात आलं. अजित पवार जेव्हा सत्तेत गेले तेव्हा विजय वडेट्टीवारांच्या पक्षानं मागणी केली आणि मग त्यांना विरोधी पक्षनेतेपद मिळालं. विरोधी पक्षनेतेपद मिळावं यासाठी अर्ज करणार का या प्रश्नावर बोलताना भास्कर जाधव म्हणाले की हा सर्व निर्णय पक्षाध्यक्ष उद्धव ठाकरे यांचा आहे आणि त्यावर मी काही बोलू शकणार नाही. त्यांनी हा निर्णय घ्यायचा आहे, मी निर्णय घेणार नाही. आमची भूमिका कशी असावी या संदर्भात आज उद्धव ठाकरे पक्षाच्या आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत. छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी टोकाची भूमिका घेतली होती. त्यांनी तशी भूमिका घ्यायला नको होती असं आमचं मत होतं. मात्र आता त्यांना ही भूमिका घ्यायला लावली होती असं दिसत असल्याचं उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांच्या विरोधात लढण्यासाठी भुजबळ यांचा वापर करण्यात आला असा आरोप देखील त्यांनी केला. मात्र आता त्यांनी कितीही आदळआपट केली, अश्रू ढाळले तरी त्यांना कोणी विचारणार नाही. आता त्यांना वाऱ्यावर सोडण्यात आलं असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा राहावा या मताचे आम्ही सुरुवातीपासून आहे. भुजबळ हे त्यावेळी टोकाची भूमिका घेताना दिसत होते, मात्र त्यांच्या मागे एक अदृश्य शक्ती होती. त्याच शक्तीनं त्यांना आता वाऱ्यावर सोडलंय. जी अदृश्य शक्ती एकनाथ शिंदे यांच्या मागे होती तीच शक्ती भुजबळ यांच्या मागे त्यावेळी होती, मात्र आता ती शक्ती त्यांच्या मागे नाही. त्यामुळेच त्यांचा बळी गेला असं आमचं आकलन असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. 1-2 आमदार नाराज झाले तरी या सरकारला तडा जाईल अशी शक्यता दिसत नाही. त्यामुळे जे आमदार नाराज आहेत ते 1-2 दिवस लढतील, नंतर त्यांच्या हातात खुळखुळा दिला जाईल आणि ते सर्व आमदार शांत होतील अशी शक्यता असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात जे नग आहेत, नमुने आहेत, त्या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी अभ्यास करायला हवा असा सल्ला देखील त्यांनी दिला. काही दिवसांपूर्वी त्यांच्याच विरुद्ध देवेंद्र फडणवीस यांनी काय भूमिका घेतली होती याचा अभ्यास त्यांनी करायला हवा. किती प्रकारच्या भ्रष्टाचाराचे आरोप आपण त्यांच्यावर केले होते असा प्रश्न देखील राऊत यांनी विचारलाय.
ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांना नागपूर विमानतळावर जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. सुषमा अंधारे यांनी पोस्ट करत याबद्दलची माहिती दिली. त्यासोबतच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सीसीटीव्ही पाहून वस्तुस्थिती तपासावी असं आवाहनही यावेळी केलं. दरम्यान सुषमा अंधारे म्हणाल्या की परभणी प्रकरणातील दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी यासाठी सभागृहात आणि बाहेर संघर्ष सुरू आहे. अशातच आता 3:36 नागपूर विमानतळावर डिपार्चर गेटजवळ विचित्र घटना घडल्याचं त्यांनी म्हटलंय. सुषमा अंधारे यांनी फेसबुक पोस्टमध्ये म्हटलंय की परभणी प्रकरणातील दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी यासाठी सभागृहात आणि बाहेर संघर्ष चालू आहे. अशातच आता 3:36 नागपूर विमानतळावर डिपार्चर गेटला विचित्र घटना घडली. मी माझी 7 वर्षाची लेक आणि समता सैनिक दलाच्या ॲडव्होकेट स्मिता कांबळे यांच्या समवेत होते. साधारण 6 फूट उंचीचा गोल आकाराचा गंध लावलेला समोरून अर्धे टक्कल असणारा माणूस बोलण्याचा प्रयत्न करत होता. नेहमीप्रमाणे कुणीतरी ओळखीचा असावा म्हणून वर बघितलं तर तो जीवे मारण्याच्या धमक्या देत होता. गेटवरील सुरक्षा रक्षक थोडे पुढे सरसावले तसा तो जय श्रीरामच्या घोषणा देत भरधाव गाडीनं निघून गेला. देवेंद्रजी, आपण आपल्या यंत्रणेकडून या ठिकाणचे सर्व सीसीटीव्ही तपासून वस्तुस्थिती तपासावी. हा घटनाक्रम इथं लिहू नये असं खूपदा वाटलं, मात्र दहशत आणि दबाव तंत्राचं हे गलिच्छ राजकारण मुख्यमंत्री म्हणून आपल्यापर्यंत पोहोचवणं ही नागरिक म्हणून माझी जबाबदारी आहे असं वाटलं.